नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरतीबद्दलचा मोठा अपडेट इथे आलेला आहे, तर तो काय आहे अपडेट याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. कक्ष 9 कनिष्ठ आस्थापना भरती कामकाज, नवीन प्रशासकीय इमारत, दुसरा मजला, पोलीस आयुक्त कार्यालय, DN road, Brihanmumbai यांच्या 24/4 रोजीचं हे पत्र आहे. मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2021. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2021. पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाचा अंतिम निवड यादीमधील उमेदवार नियुक्तीसाठी वारंवार गैरहजर राहिल्याने त्यांची अंतिम निवड यादीतील निवड रद्द करण्याबाबत आहे की या कॅन्डिडेट्सची निवड ही रद्द करण्यात आलेली आहे. मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2021मधील पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या पोलीस शिपाई पदाचा 57 उमेदवारांना व पोलीस शिपाई चालक पदाचा 5 उमेदवारांना, पोलीस शिपाई पदाचा 57 उमेदवारांना व पोलीस शिपाई चालक पदाचा 5 उमेदवारांना नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी 1 ते 4 संधी दिल्या असून ते नियुक्तीकरिता गैरहजर राहिल्याने त्यांना अंतिम संधी म्हणून 8/4/2024 रोजी नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी बोलवण्यात आले होते. सदर दिवशी पोलीस शिपाई पदाचा 2 उमेदवार गैरहजर होते व 55 उमेदवार गैरहजर होते. तसेच पोलीस शिपाई चालक पदाचे 5 उमेदवार गैरहजर होते. यापूर्वी वारंवार संधी देण्यात येऊन देखील सोबतच्या यादीतील नमूद उमेदवार नियुक्तीसाठी हजर राहिले आहेत. त्यांच्या अशा वारंवार गैरहजर राहण्याच्या प्रवृत्तीमुळे ते पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्ती स्वीकारण्यास इच्छुक नाहीत असे दिसून येते. यास्तव सोबतच्या यादीतील नमूद पोलीस शिपाई पदाचे 55 व पोलीस शिपाई चालक पदाचे 5 असे एकूण 60 उमेदवारांची पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाचा अंतिम निवड यादीतील निवड रद्द करण्यात येत आहे. सदर उमेदवारांना यापुढे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्ती मिळण्यासाठी कोणतेही दावा करता येणार नाही. तसेच निवड रद्द करण्यात आलेल्या उमेदवारांच्या जागी अंतिम प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना समाविष्ट करण्याची कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर या पत्रामध्ये दिलेलं आहे, पोलीस शिपाई पदाचा अंतिम निवड यादीतील उमेदवार हे नियुक्तीकरिता गैरहजर असल्याने त्यांना नियुक्तीसाठी अंतिम संधी देण्यात आली असता सदर दिवशी देखील ते गैरहजर असल्याने त्यांचे पोलीस शिपाई पदाचा अंतिम निवड यादीतील निवड नियुक्ती रद्द करण्यात येत आहे. तर हे कॅन्डिडेट आहेत.
ज्यांना या लिस्टमधून गैरहजर राहिल्यामुळे त्यांची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे. जास्त करून एक सर्व्हिसमॅनच कॅटेगरीमधील कॅन्डिडेट्स आहे. पोलीस चाइल्ड म्हणून एक आहे कॅन्डिडेट, बाकी एक सर्व्हिसमॅन हेच कॅन्डिडेट जास्त आहेत ज्यांची नियुक्ती इथे कॅन्सल करण्यात आलेली आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.